नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील सोलापूरची जावई म्हणजेच राहुल गांधी यांच्याविषयी पाहणार आहोत. राहुल गांधी हे सोनिया राजीव गांधी यांचा मुलगा आहे. त्यांच्या बहिणीचे नाव प्रियंका गांधी असे आहे. हे भारतीय काँग्रेस पार्टीचे राजनेते आहेत. तर मित्रांनो, यांच्या होणाऱ्या पत्नीचे नाव प्रणिती शिंदे असे आहे. मित्रांनो, प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी कसे लग्न बंधनात अडकले ते पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, प्रणिती शिंदे म्हणजेच धडाकेबाज, रोखठोक बोलण्याने, काम करण्याच्या पद्धतीने सोलापूरच्या जननेता त्यांची निवडणूक झाली आणि त्या खासदारकीची शपथसुद्धा घेतली आहे. डॅशिंग महाराष्ट्राच्या नेत्या म्हणून त्यांचे नाव जगप्रसिद्ध झाले आहे. मित्रांनो, या प्रकरणाची सुरुवात झाली होती संसदेमधून. प्रणिती शिंदे शपथ घ्यायला चालल्या होत्या, त्यावेळी शपथ घेण्या अगोदर राहुल गांधींना नमस्कार केला. राहुल गांधीने पुन्हा बोलावून हस्तांदोलन म्हणजेच शेक हँड घेतला. तेव्हा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाला. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा जावई राहुल गांधी आणि नंबर 1 जोडी अशी हजारो कमेंट आल्या. त्यामुळे सर्वांना वाटत आहे की ही जोडी लग्नबंधनात अडकली. तर मित्रांनो, ही जोडी कशी आहे असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.